आता लक्षात घ्या की मी जसं तुम्हाला म्हणालो की सर्च इंजिनचं काय काम आहे की वेगवेगळ्या लोकांनी लिहिलेलं साहित्य सर्च इंजिन फक्त शोधून देते. गुगल स्वतःहून काहीही लिहून देत नाही. तुम्ही जे काही गुगल, आता एका ताईने सांगितलं की ती काय करते, वर्डचे मिनिंग शोधते. ते गुगल लिहितं का वर्डचे मिनिंग? नाही. कोणत्या तरी वेबसाईटवर ते ऑलरेडी लिहून ठेवलेले असतात. गुगल फक्त आपल्याला ते कलेक्ट करतं, आपल्याला शोधून देतं. कारण गुगल काय आहे? Search engine. आता ए I tools नेमकं काय करतात? गुगलने काय केलं आतापर्यंत? वेगवेगळ्या गोष्टी आपल्याला शोधून द्यायचं काम केलं इतक्या वर्षांपासून. ए I tools आता एक पाऊल पुढे जातात. ते काय करतात? ते वेगवेगळ्या पेजेसवरची माहिती स्वतः वाचतात, स्वतः शिकतात, त्याचा स्वतः अर्थ लावतात आणि त्यांना जे योग्य वाटेल, त्यांचं जे ओपिनियन असेल ते तुमच्यापर्यंत पोहोचवतात. आणि ही गोष्ट मोठ्यांनी सुद्धा लक्षात घेणं खूप गरजेचं आहे, जे खास करून पॅरेंट्स किंवा त्यांच्यापेक्षा जास्त वयाचे मिलेनियल्स आहेत, त्यांच्यापेक्षा आधी जनरेशनचे, कारण की ह्या गोष्टी मुलांच्या भविष्यावर, त्यांच्या थिंकिंगवर खूप डीपली इम्पॅक्ट करणार आहेत. कसं ते मी सांगेन. आता बघा, मी हे चित्र दाखवले. या चित्रातून तुम्हाला लक्षात येईल की गुगल आणि ए आय मधला फरक काय आहे. पहिल्या चित्रात तुम्हाला काय दिसतंय? एक मुलगा आहे जो फक्त शोधायचं काम करतोय. त्याला वेगवेगळ्या प्रकारचे ओपिनियन्स, आर्टिकल्स मिळत आहेत, तो फक्त शोधून काढतोय. आणि दुसरं बघा, दुसऱ्या चित्रात काय आहे? तो तो मुलगा म्हणजे ए आय आहे. दुसऱ्या चित्रात तो काय म्हणतोय बघा, माझ्या मते हे असं आहे बघा. त्यांनी साईडला ठेवलेले एवढे मोठे पुस्तकं वाचलेत आणि त्यातून त्यांनी स्वतः बुद्धिमत्ता लावून, कृत्रिम बुद्धिमत्ता, आर्टिफिशियल इंटेलिजन्स वापरून त्यांनी स्वतः काहीतरी ओपिनियन बनवून तो तुम्हाला सांगायचा प्रयत्न करतोय. आता ह्या सगळ्यामध्ये एक बेसिक प्रॉब्लेम येतो. कोणाला गेस करता येईल काय प्रॉब्लेम आहे? कोणी गेस करू शकेल काय प्रॉब्लेम आहे याच्यामध्ये? हा,
आपण आपल्याला जर नॉलेज नाही येत तर आपण मोस्टली त्याच्यावर डिपेंड होतो.
आपण त्याच्यावर डिपेंड होतो. Okay, very good point. अजून? हा,
आपल्याला जास्त वाचायला लागत नाही.
आपल्याला जास्त वाचायला लागत नाही. ओके, हा पण खूप छान पॉईंट झाला की तो डायरेक्टली आपल्याला एकतर उत्तर देतोय आणि आपण त्या उत्तरावर रिलायबल राहतोय, आपण त्या उत्तरावर रिलाय होऊन राहतोय. एक्झॅक्टली हम्म
ठेवला असेल त्या ए आयमध्ये आणि ते सांगायला लागलं
एक्झॅक्टली एक्झॅक्टली खूप छान. काय नाव तुझं मित्रा? समीहर. समीहरने खूप छान पॉईंट मांडला. एकदा टाळ्या वाजवा समीहरसाठी जोरदार. समीहर असं म्हणाला की ज्या व्यक्तीने ए आय तयार करून ठेवलंय त्याचा जर का पूर्वग्रह असेल, प्रिज्युडिस असेल, त्याचं काहीतरी आधीच मत बनवून ठेवलेलं असेल, तर ए आय सुद्धा आपल्याला तेच मत सांगेल, बरोबर की नाही? मग त्यामुळे विद्यार्थ्यांनी ए आय वापरताना काही विशेष काळजी घेतली पाहिजे. ती कोणती आहे ती बघा. सगळ्यात पहिली म्हणजे कोणतीही गोष्ट कॉपी पेस्ट करण्यासाठी ए आयचा कोणताच टूल वापरू नका. तुम्हाला कॉलेजमध्ये, तुम्हाला शाळेमध्ये समजा होमवर्क मिळतोय, काहीतरी गणित मिळतंय किंवा एखादा इंग्लिशमध्ये एसे लिहायला सांगतायत, यासाठी ए आयचा टूल चुकूनही वापरायचा नाही. कारण की ह्याच्यामधला पहिली गोष्ट आहे की असे पण टूल्स निघाले की तुमचे शिक्षक डायरेक्ट तुम्हाला पकडू शकतात. आता इतकं सोपं नाही राहिलं की चला मी ए आय वापरतो, मी शंभर शंभर शब्दांचा एक निबंधच ए आय वापरून लिहून काढला, कॉपी पेस्ट केला आणि दाखवून टाकला. नाही, ए आय वापरून लिहिलंय की नाही लिहिलंय ह्याचा सुद्धा ए आय शोध लावू शकतो. त्यामुळे कोणतीही गोष्ट कॉपी पेस्ट करण्यासाठी ए I tools वापरायचे नाही.
त्याशिवाय जी फॅक्ट बेस्ड माहिती आहे, जसं एका ताईने सांगितलं की शब्द विचारण्यासाठी करते, किंवा कोणीतरी सांगितलं सायन्सचे, मॅथ्सचे, एकाने सांगितलं स्टोमाटा म्हणजे काय ते विचारलं होतं. तर हे जे सायन्स मॅथ्स ओरिएंटेड टॉपिक्स आहेत ना, याबद्दल तुम्ही ए आयला काही प्रश्न विचारू शकता, कारण की यात दुमत असू शकत नाही. तुम्ही कधी असं ऐकलंय का की दोन आणि दोन किती होतात? किती होतात दोन आणि दोन? नाही, माझ्या मते दोन आणि दोन पाच होतात, असं कोणी मान्य करेल का? नाही करणार. हे फॅक्ट बेस्ड आहे, ह्याला दुसऱ्या ओपिनियन असू शकत नाही. त्यामुळे सायन्स आणि मॅथ्स हे दोन टॉपिक आहेत जिथे तुम्ही आरामात ए आय वापरू शकता. कशासाठी? जास्त माहिती मिळवण्यासाठी, कॉपी पेस्ट करण्यासाठी नाही. त्याशिवाय बघा, आपला इतिहास, आपला धर्म, आपले सण उत्सव, जनरल नॉलेज यासाठी ए आयवर कधीही डायरेक्ट विश्वास ठेवू नका. कारण काय, जे यांनी सांगितलं की ए आयचा जो प्रिज्युडिस आहे त्या मतावर आपण रिलाय राहतो, तो त्याचं मत आपल्यावर थोपवू शकतो. कसं ते सांगतो, याचं एक्झाम्पलही सांगतो की जे ओपिनियन बेस्ड टॉपिक्स असतात. आता हे बघा, हे चित्र आहे लेफ्ट साईडचं. काय आहे हे चित्र? औरंगजेबाचे सैनिक संभाजी महाराजांचा छळ करतायत. ही गोष्ट पाहून आपल्याला आनंद होतो का दुःख होतं? त्रास होतो ना, मन पिळवटून निघतं ना. पण ते बघा, उजवीकडचा जो मुलगा दिसायला ना, तो नाचायला. कशामुळे असं माहितीये? कारण की जगामध्ये वेगवेगळ्या टाईपचे, वेगवेगळ्या विचारांचे, वेगवेगळ्या देशांचे लोक राहतात. उदाहरणार्थ आपला शेजारी जो आहे पाकिस्तान, त्याच्यामध्ये औरंगजेब हा एक आदर्श राजा म्हणून ट्रीट केला जातो. फक्त पाकिस्तानात नाही तर जगभरातले जे जे जिहादी टाईपचे विचार करणारे लोक आहेत त्या सगळ्यांना औरंगजेब एक आदर्श राजा वाटतो आणि औरंगजेबाचे जे शत्रू आहेत ते स्वतःचे शत्रू वाटतात. मग हा मुलगा जर का औरंगजेबाला आयडियलाइज करणारा असेल तर त्याला संभाजी महाराज स्वतःचे कोण वाटणार? कोण वाटणार? शत्रू वाटणार. पण ही जी मुलगी आहे हिला वाईट वाटायला, बघा ही हात खाली करते, ही आपल्यासारखी आहे. आपल्याला तर संभाजी महाराज म्हणजे आपल्यासाठी आदर्श आहेत. या सज्जनगडावर बसूनच समर्थांनी संभाजी महाराजांना शेवटचं पत्र लिहिलं होतं. शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचे आठवावा साक्षेप भूमंडळी, हे इथेच बसून लिहिलं होतं. आपल्यासाठी संभाजी महाराज कोण आहेत? आदर्श आहेत. याचा अर्थ काय की जर का इंटरनेटवर दोघांनी पण आर्टिकल्स पब्लिश केले, या हिरव्या शर्टवाल्याने समजा दहा आर्टिकल्स टाकले आणि ह्या मुलीने समजा दोनच आर्टिकल्स टाकले, तर ए आय काय बघणार? ए आयवर ए आयने ज्या प्रकारचे आर्टिकल्स जास्त वाचलेले असतील त्यानुसार तो तुम्हाला ओपिनियन देईल. आता समजा ह्या ताईला माहीतच नाहीये की संभाजी महाराज कोण आहेत, औरंगजेब कोण आहे, काहीच माहीत नाही, आणि तिने डायरेक्टली चॅट जीपीटीला विचारलं की why Raja Sambhaji was killed, हा प्रश्न विचारला, तर चॅट जीपीटी तिला डायरेक्ट दोन्ही बाजू सांगणार आहे का? नाही सांगणार. चॅट जीपीटी स्वतःचं ओपिनियन सांगेल, जे आपल्या साईडनी पण असू शकतं आणि आपल्या विरोधात पण असू शकतं. हा ह्याच्यामधला धोका आहे की जगामध्ये वेगवेगळ्या विचारांचे लोक असतात आणि त्यांनी दिलेल्या गोष्टींवर त्यांच्या मतांचा प्रभाव असतो. त्यामुळे ए आयने जे विचार वाचलेले असतील त्यानुसार तो बोलतो. म्हणून लक्षात घ्या की आपल्याला इतिहास आणि ओपिनियन बेस्ड जे ज्या गोष्टी आहेत त्याच्यासाठी ए आयचा अजिबात वापर करायचा नाही.